लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेरच्या बाजार समितीसमोर असलेल्या जिज्ञासा अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलंय, तर त्यांचा अकॅडमीच्या वतीनं गौरव केला गेला. या कार्यक्रमासाठी नागपूर वरिष्ठ विभागीय अभियंता अमोल वरपे, लघु पाटबंधारे आणि जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता गणेश हार्दे, सहाय्यक अभियंता ऊर्ध्व प्रवरा कालवा विभाग संगमनेरचे महेश गायकवाड आणि अकॅडमीचे संचालक HB Pawar, RS Shinde, SS Parande यांसह पालक प्रतिनिधी लांडगे यांची उपस्थिती होती. जिज्ञासा अकॅडमीतील 12वी सायन्स बोर्डामध्ये संगमनेर तालुक्यात प्रथम आलेला श्रेयस लांडगे आणि द्वितीय आलेला यश सदाकाळ यांचा सत्कार रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते केला गेला. तर 11वीत गणित विषयामध्ये प्रथम आलेल्या प्राजक्ता डोंगरे आणि द्वितीय आलेल्या अनुष्का वाघ यांचाही सत्कार केला गेला. जिज्ञासा अकॅडमीमध्ये अनेक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. उज्ज्वल निकालाची परंपरा कायम राखत यापुढे जिल्ह्यात आणि राज्यात अकॅडमीचे विद्यार्थी घवघवीत यश मिळवून जिज्ञासाचं नाव चमकवतील अशी अपेक्षा संचालक HB Pawar यांनी व्यक्त केली आहे. तर श्रेयस लांडगे आणि यश सदाकाळ या विद्यार्थ्यांनी देखील अकॅडमीविषयी आपल्या भावना व्यक्त केल्यात.
दहावीपेक्षा बारावीला जास्त गुण मिळाल्याचे श्रेय मी जिज्ञासा अकॅडमीला देतो, कारण की यांचे योग्य मार्गदर्शन, उत्कृष्ट शिक्षण यांच्यामुळे आम्हाला खूप फायदा झाला आणि याच्यामुळे आमचा आत्मविश्वास वाढला आणि आम्हाला बारावीला पेपर देताना घाबरलो नाही आम्ही. CETच्या टेस्ट याच्यामुळे जास्त फायदा झाला. 11वी नंतर बारावीत आल्यावर अभ्यासामध्ये वाटणारी भीती कमी झाली. असं कधी वाटलं नव्हतं की दहावीला जेवढे गुण पडले त्याच्यापेक्षा जास्त कधी बारावीला मिळतील, पण हे खरं झालं ते फक्त जिज्ञासामुळे. सरांनी जेवढे सांगितलं तेवढं फॉलो केलं, त्याचं यश तुम्हाला दिसतेच.
मी जेव्हा प्रवेश घेतला त्यावेळी म्हणजे सर सांगता तेवढं केल्यावर यश नक्की मिळेल याची मला खात्री होती आणि आज ते प्रत्यक्षात यश मिळालेलं बघून आनंद होतो आणि ते यशाचं श्रेय मी जिज्ञासा खरं तर यश मिळवायचं असेल तर त्यासाठी एक गुरुची साथ लागते, गुरुची खंबीर साथ लागते. ती गुरुची खंबीर साथ मला जिज्ञासा येथे मिळाली. जिज्ञासामुळे माझ्या बऱ्याच गोष्टी माझ्या नवीन नवीन गोष्टी माझ्या लक्षात आल्या, नवीन नवीन गोष्टी इथे शिकायला भेटल्या. आणि दैनंदिन जीवना फक्त अभ्यासच नाही तर दैनंदिन जीवनातील जे काही धडे असतील ते इथे जिज्ञासामध्ये मिळाले. सरांनी वेळोवेळी केलेल्या मार्गदर्शनाचा फायदा हा अर्थातच आज आपल्याला डोळ्यांसमोर यशाच्या रूपात आणि टक्क्यांच्या रूपात दिसत आहे. इतर गोष्टी म्हणजे गोष्टी सर्वजण करतात, पण त्या गोष्टी वेगळ्या प्रकारे कशा करायच्या ह्या जिज्ञासामुळे इथे समजलं मला. त्या गोष्टी जिज्ञासाने प्रत्यक्ष करून घेतल्या, त्यामुळे आज मिळालेले यश हे आज जिज्ञासामुळे मिळालं मी असं म्हणतो.
आम्ही टीम जिज्ञासा, याच्यामध्ये माझ्या उजव्या हाताला आहेत ते श्री शिंदे सर, मी पवार सर आणि डाव्या हाताला आहेत ते परांडे सर. आम्ही साधारणतः 2021 मध्ये जिज्ञासाची सुरुवात केली. त्यावेळेस आम्ही इंजिनिअरिंग कॉलेजेसला 10 वर्ष प्रोफेसर म्हणून काम केले. त्याच्यानंतर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करता यावं या ध्येयाने आम्ही पछाडलो गेलो आणि त्याच्यानंतर आम्ही हे जिज्ञासाचं रोपटं लावलं. 3 विद्यार्थ्यांपासून चालू झालेलं रोपटं आज विशाल वटवृक्षामध्ये याचं रूपांतर झालेलं आहे. आणि याचंच फलित म्हणून ह्या वर्षी संगमनेर तालुक्यातले पहिल्या 2 क्रमांकांमध्ये आपले जिज्ञासाचे विद्यार्थी चमकलेले आहेत. अनुक्रमे श्रेयस लांडगे आणि यश सदाकळ ह्या 2 विद्यार्थ्यांनी प्रथम आणि द्वितीय क्रमांक संगमनेर तालुक्यामध्ये पटकावलेला आहे. ज्यावेळेस ह्या विद्यार्थ्यांना PCM मध्ये श्रेयस लांडगे या विद्यार्थ्यास 283 मार्क आणि यश सदाकळ या विद्यार्थ्यास 280 मार्क PCM मध्ये मिळालेले आहेत. आम्ही ज्यावेळेस क्लासेस चालू केले त्यावेळेस एक धोरण होतं की आमच्या क्लासमधले जे ग्रामीण भागात येणारे विद्यार्थी यांना सुद्धा कळावं की आपण सुद्धा चांगल्या पद्धतीने मार्क्स पाडू शकतो. त्यासाठी आम्ही जेवढे इंजिनिअरिंग कॉलेजेसला जे काही टेक्निक शिकलो ते आम्ही याच्यामध्ये यूज केले. याच्यामध्ये ICT साधनांचा वापर असेल किंवा आम्ही इंजिनिअरिंगला असताना कायझेन, पोकायोके ह्या काही क्वालिटी इम्प्रुव्हमेंटच्या टेक्निक शिकलो होतो. ह्या वेगवेगळ्या मेथड्स आम्ही अप्लाय करून विद्यार्थ्यांमध्ये जे त्यांचे लपलेले गुण आहेत आणि जे त्यांची प्रतिभा आहे ती बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्याचा आज फळस्वरूप आम्हाला भेटलेलं आहे. याच्यानंतरही अशीच प्रगती उत्तरोत्तर तुम्हाला दिसत राहील आणि अजूनही चांगले रिझल्ट येण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत याची जिज्ञासातर्फे ग्वाही देतो.
यावेळी प्रमुख पाहुणे वरिष्ठ विभागीय अभियंता अमोल वरपे, कार्यकारी अभियंता गणेश हार्दे, सहाय्यक अभियंता महेश गायकवाड यांनी जिज्ञासा अकॅडमीचं कौतुक करत गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्यात आणि मार्गदर्शनही केलंय.
ग्रामीण भागातील विद्यार्थी इतक्या चांगले गुण घेऊन पास होत आहे, हे आपल्या दृष्टीनं, सर्वांच्या दृष्टीनं किंवा जिज्ञासा अकॅडमीच्या दृष्टीनं सुद्धा खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी बघितलंय की मागच्या मला वाटतं एक 6 वर्षापूर्वी मी साक्षीदार आहे या जिज्ञासा अकॅडमीचा, की त्या वर्षी अक्षरशः 4, 5 ते 10 विद्यार्थ्यांवर सुरू झालेली ही अकॅडमी आज एक मोठ्या वृक्षाचा तिने आकार घेतलेला आहे. मागच्या CETच्या क्लासमध्ये पण आता एक 100-150 जवळजवळ विद्यार्थी या अकॅडमीला प्राप्त झाले. तर हे विद्यार्थी आकर्षित करणं म्हणजे काय एवढं सोपी गोष्ट राहिलेली नाही. आज जर बघितलं या संगमनेर सारख्या शहरामध्ये किंवा ग्रामीण भाग असेल, जोरवे सारखा ग्रामीण भाग असेल, तर ह्या ग्रामीण भागामध्ये क्लासेसची सुद्धा खूप स्पर्धा निर्माण झालेली आहे. जशी मुलांची स्पर्धा आहे, आता सांगितलं यशने सांगितलं की खूप स्पर्धा आहे मुलांची, प्रत्येक जण प्रत्येकाच्या पुढे धावण्यासाठी प्रयत्न करत आहे. तसंच या अकॅडमीची स्पर्धा आहे. परंतु बाकीच्या अकॅडमी आणि या जिज्ञासा अकॅडमीमध्ये मला एक स्पष्ट फरक दिसतो की बाकीच्या अकॅडमीमध्ये आम्हाला काही अवहेलना करायची नाही त्यांची, परंतु जिज्ञासा अकॅडमी ही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना त्यांच्या यशापर्यंत नेण्याचं काम नक्की करेल, हे मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे. आपण सर्वजण 12वीचे विद्यार्थी आता पास झालेला आहे, आता तुमच्या पुढं खूप सारे मार्ग ओपन झालेले आहेत. तुम्ही कोणी इंजिनिअरिंग फील्डला जाईल, कोणी मेडिकल फील्डला जाईल, समजा नीट वगैरे दिल्यास तर त्या पण फील्डला जाऊ शकतं, किंवा बाकीच्या फील्ड असेल, फील्ड कोणतीही असू, तुम्हाला ह्या 11वी 12वीला जी कष्ट करण्याची सवय लागली, या कष्टाच्या जीवावरती नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस व्हाल याबद्दल मला कुठलीही शंका नाही. तसेच आता जे 11वीचे विद्यार्थी आहेत, त्या 11वीच्या विद्यार्थ्यांनी ह्या 12वीच्या विद्यार्थी जे पास झाले त्यांच्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे, त्यांचे अनुभव ऐकले पाहिजे. काय होतं, चर्चा केलं तर नक्की कळतं त्यांनी अभ्यास कसा केला, काय केला. प्रयत्न अभ्यास प्रत्येक जण करतो, परंतु अभ्यासाचा म्हणजे पद्धत कशी आहे ती समजून घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीने जर तुम्ही कार्य केलं किंवा अभ्यास केला तर तुम्हीही नक्कीच यश तुम्हालाही प्राप्त होईल. आज 12वीच्या दोन प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मला वाटतं सरांनी सत्कार केला, परंतु तसं जर बघितलं तर सर्वच विद्यार्थी हे सत्कारासाठी पात्र आहे.
की ज्यांनी हे यश मिळवलंय ते काय एका दिवसात नाही होत. यश is not an occasion, एका दिवसात नाही होत, ती एक प्रक्रिया आहे. यश मिळवण्यासाठी एक धगधगणं यज्ञकुंड असते, त्यामध्ये मेहनत स्वतः तुम्हाला दुर्वा अर्पण करावं लागतात, त्यानंतर तुम्हाला जे फळ मिळते ते आहे यश. आणि जेव्हा आता तुमची ही सुरुवात आहे, खाली 12वी झाली, त्यानंतर पुढे खूप सारे तुम्हाला अजून अर्जित करायचं आहे. 12वी हा मूळ पाया आहे. आता 11वीचे विद्यार्थी आहेत, त्यांचे खूप खूप अभिनंदन. खूप सारे इथं यश मिळवलेले विद्यार्थी आहेत, त्यांना आता ही 12वीची म्हणजे 10वी म्हणजे त्यांच्यावाले एक काइंड ऑफ एक प्री एक्झाम होती त्यांची 11वी, पुढे त्यांना खूप मेहनत करायची आहे आणि यातून शिकायचं आहे. शिक्षक लोक तुम्हाला मार्गदर्शन करतात, एक रस्ता दाखवतात, they are like a lamp post. परंतु तुम्हाला स्वतःला त्यातून मार्ग काढायचे, स्वतःचे काहीतरी बनवायचे आहेत. सर्वांचा IQ सारखा नसतो, आपण सर्व काय वेगळे आहोत, त्यामुळे स्वतःचा मार्ग सापडायचा, म्हणून त्याला स्मार्ट वर्किंग बोलतात. ते तुम्हाला हे मार्ग काढायचे की एखादी गोष्ट माझी कशी लक्षात राहील, परीक्षेला मी कसं करू शकतो, त्यासाठी तयारी कशी हवी, प्रॅक्टिस कशी करायला हवी, त्या सर्व गोष्टी तुम्हाला मेहनतीतूनच मिळतील आणि त्यातूनच तुम्ही करा. पुढे खूप सारं हे that is horizon, जे काही क्षितिज आहे यशाचं, ते तुम्हाला खुलं होतं, खूप सारे मार्ग उपलब्ध होत आहेत. एवढाच सांगेल, तुम्ही जे तुम्ही ध्येय ठेवलंय, ध्येय काही असो, तुम्हाला काय व्हायचंय, कोणाला कलेक्टर व्हायचंय, कोणाला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, काही व्हायचंय, पण ते ध्येय भले तुमच्या आईच्या चेहऱ्यावरचं स्मित असो, कोणाच्या वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद असो किंवा आनंद असो, त्यासाठी ते तुम्हाला ध्येय ठेवायचे, त्यासाठी मेहनत करा, त्या दृष्टीने चला. एवढंच सांगेल की ह्या ध्येय वेळे अंतरात कष्टाची कुठली तमा नको. ध्येय वेळे अंतरात कष्टाची कोणा तमा नव्हे, हितगुज रे काट्यांशी ओळखीच्या त्याच खुणा. जेव्हा तुम्ही मेहनत कराल त्या ध्येयवेळ अंतरात खूप सारा तुम्हाला त्रास होईल, परंतु हाच त्रास भविष्यात तुम्हाला आठवेल, तुमच्या चेहऱ्यावर एक तुम्हाला आनंद वाटेल की हो, मी तेव्हा मेहनत केलेली म्हणून आज मी इथे आहे.
पण आता 12वीचं हे वर्ष कसं आहे तुमचं, कोणी मराठी मीडियम मधून आलंय, कोणी इंग्लिश मीडियम मधून आलंय, कोणी सेमी इंग्लिश आलंय. पण 12वी अशी लाईन आहे की HSC तुमच्या निकालावर HSC येणार, म्हणजे सगळे तुम्ही आता एका लाईनला आलेले आहेत. आणि 11वी हा तुमचा सर्वात महत्वाचा, म्हणजे 12वीला जे तुम्हाला फेस करायचे ते 11वीतूनच तुम्ही तयार होणार आहे. तर त्याच्यामुळे 11वीला आता 11वीचे पण दोघांना जर 91% पुढे मार्क मिळाले, जे 11वीमध्ये लक्ष देऊ शकले नसेल त्यांना पण चान्स आहे. आता हे 12वीचं सगळ्यात महत्वाचं वर्ष. 11वी म्हणजे काय, तुम्हाला ते प्रात्यक्षिकच आहे तुमचं की 12वीला तुम्हाला कसे जास्त मार्क्स मिळते. आणि 12वी हा सगळ्यात म्हणजे मला जी फील्ड निवडायची त्याचा हा बेस आहे. बऱ्याच जणांचे स्वप्न असतात, काहींचे घरच्यांचे स्वप्न असतात, माझा मुलगा हे मुलगी हे बनली पाहिजे, पण त्याचा बेस तुमचा 12वी. मग 12वीला तुम्ही सगळ्यात जास्त अभ्यास केला पाहिजे, एक त्याच्यात सातत्य ठेवलं पाहिजे. म्हणजे जे वर्षभर आहे, आता वर्षभर भरपूर कोणाची दिवाळी येते, दिवाळी ही प्रत्येक वर्षी येत असते, पण हे वर्षाला तुम्ही दिवाळीला पण थोडं साईडलाईन केलं पाहिजे. दिवाळीची साजरीच करायचा असा विषय नाही, पण त्यावेळेस तुमची एखादी टेस्ट असेल किंवा मग ती मिड एक्झाम वगैरे असते, तर त्या एक्झामवर तुम्ही लक्ष द्या. मोबाईल असतो, मोबाईलचे फायदे आणि फायदा पण आहे ना त्याचा, भरपूर तुम्हाला नोट्स अवेलेबल होतात, पण त्याचा सोशल मीडिया वगैरे त्याच्यापासून पण तुम्ही एक वर्षभर तरी लांब राहिलं पाहिजे.
कारण हे सोशल मीडिया, बाकीचे काही इव्हेंट असतात, कोणाला मॅचची आवड असते बघायला, IPL असेल, हे असेल, त्या गोष्टी प्रत्येक वर्षी येणार आहे. पण तुमचं 12वीचं वर्ष हे पुन्हा येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही हे वर्ष तरी सगळ्या गोष्टी बाकीच्या साईडलाईन करा आणि 12वीवर फोकस करा. तुमची नंतर CET असते, नीट एक्झाम असते, त्याच्याही तुमचा सगळ्यात महत्त्वाचा तुमचा बेस पक्का झाला पाहिजे आणि तो बेस तुमचा ह्या अकॅडमी मार्फत पक्का होईल, कारण ते दिसतंच आहे, हे गौरव हे सत्कार मूर्ती आहेत आपले, त्यांचा बेस पक्का झाला म्हणून त्यांना चांगले टक्के पडले. आणि पुढेही तुम्हाला ग्रॅज्युएशन एकदम इझी होऊन जाईल जेव्हा तुमची 12वी चांगली असेल. तर मी सगळ्या मुलांना शुभेच्छा देतो, त्यांनी चांगले मार्क्स पाडावे 12वी.
यावेळी जिज्ञासा अकॅडमीचे विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.